सर्वांचं KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. आदिशक्ती आहे तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र आणि अशा वंदनीय मातृभूमीला प्रथम वंदन. तर हे पहा, गणपतीचं आपण दर्शन घेण्यासाठी ढोल्या गणपतीचं दर्शन आपण या ठिकाणी घेत आहोत. तर Satara मधील सुप्रसिद्ध असं वाईमधील ढोल्या गणपतीचं मंदिर, या मंदिरामधील देवाचं दर्शन घेत आहोत आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी अंतर्गत भागात शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे, तरीसुद्धा आपण बाहेरील बाजूस असणाऱ्या म्हणजे थोडक्यात आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पहा मित्रांनो, आजूबाजूला असणारा सुंदर आणि असा रमणीय परिसर, संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे. आणि हा जो असेल ते अतिशय सुंदर असा घाट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर Satara मधील वाई तालुक्यात सर्वसाधारण 50 किलोमीटर इतकं अंतर आहे आणि 40 ते 50 किलोमीटर इतकं अंतर आहे. आणि याच ठिकाणी सुप्रसिद्ध असे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. या घाटावर अशी भरपूर आपल्याला मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतात. तर Satara जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र व दक्षिण काशी असंही सुद्धा ओळखलं जातं मित्रांनो. आणि हा जो घाट आहे हा कृष्णा नदीच्या तीरावर आहे आणि Dholya Ganapati म्हणून गणपतीचे मंदिर हे सर्वांचे आवडते स्थान आहे. या ठिकाणी भरपूर पर्यटक या ठिकाणी येत असतात, भेटी देत असतात आणि हा आध्यात्मिक ठेवा हा वाईकरांसाठी अतिशय म्हणजे जबरदस्त आहे मित्रांनो. तर गणपतीची भव्यता व विशाल मूर्तीमुळे या गणपतीला Dholya Ganapati असं नामकरण झालेलं आहे आणि परिचितसुद्धा आहे. या ठिकाणी भरपूर असे जुने मंदिर आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. तर वारंवार येणाऱ्या पुरापासून संरक्षण व्हावे म्हणून या ठिकाणी पश्चिमेकडील मागील बाजूस मधोमध असे त्रिकोणी आकार देऊन नावेच्या आकारासारखी मत्स्याकार या ठिकाणी बांधलेला आहे, जेणेकरून पुराचं पाणी हे दुभागलं जावं आणि पाण्याचा दाब कमी व्हावा यासाठी अशी सुंदर अशी रचना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे पहा, मंदिराच्या बाजूस पाठीमागील बाजूस असणारी देवीची सुंदर अशी मूर्ती मित्रांनो. समोर आपल्याला नंदीबल या ठिकाणी पाहायला मिळतो. तर गर्भगृहात अर्धा मीटर उंच चौथऱ्यावर गजाननाची रेखीव बैठी 1 मीटर 80 सेमी उंच व 2 मीटर रुंद भगव्या म्हणजे भव्य जाड सोंडेची मूर्ती आपण पाहिली. आणि त्याची स्थापना जी आहे 1300 शके 1691मध्ये करण्यात आली आणि मूर्तीचे स्वरूप बाळसेदार असल्याने कदाचित त्याला ढोल्या गणपतीसुद्धा असे नामाभिधान प्राप्त झालेलं आहे. आणि ही मूर्ती जी आहे मूर्तीला भगवा रंग देण्यात आला आहे आणि हे कर्नाटकामधून जो दगड आहे तो कर्नाटकातून आणलेला आहे. आणि आजूबाजूला असणारे सुंदर अशी छोटी छोटी मंदिरं या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
त्याच्यावर सुंदर प्रतीचं नक्षीकाम, कोरीवकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे पहा, महादेवाचं मंदिर, सुंदर अशी पिंड या ठिकाणी आहे. सुंदर असा घाट कृष्णा नदीकाठी असणारा आणि आपले सर्व शिवभक्त, गजानन असेल, नागेश असेल, गणेश असेल, गणेश होलेकर, सर्व आपले मित्रपरिवार जे आपल्यासोबत हा Satara मधील वाईचा ट्रॅक करण्यासाठी आले होते. हे पहा मित्रांनो, नदीच्या पात्रामध्ये सुद्धा आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारची रचना अंतर्गत भागामध्ये पाहायला मिळते. हा मंदिराच्या आजूबाजूचा रमणीय आणि सुंदर असा परिसर मित्रांनो, म्हणजे स्थापत्यकलेचा उत्कृष्ट असा नमुना. हे पहा, बिनडोक पर्यटकांनी या ठिकाणी आपली नावं लिहिली आहेत आणि सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आजूबाजूला असं भरपूर मंदिरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि महागणपतीचे शिखर हे वाईतील सर्व मंदिरात उंच असून त्याची उंची सर्वसाधारण 24 मीटर इतके आहे. सुंदर असं वाईमधील प्रेक्षणीय पॉईंट म्हणजे वाईचा ढोल्या गणपती. आणि हे जे मंदिर आहे ते गणपतराव भिकाजी रास्ते यांनी कृष्णा नदीच्या नदीपात्रामध्येच बांधलेलं आहे. आणि नदीच्या पुराचे संरक्षण, नदीच्या पुरापासून संरक्षण व्हावं म्हणून अशा वेगवेगळ्या रचना या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. हे पहा मित्रांनो, असे भरपूर या ठिकाणी मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. आणि डोल्या गणपतीची एक छोटीशी प्रतिकृती आपण म्हणायला काही हरकत नाही. असे भरपूर मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हे पहा मित्रांनो, मंदिरासमोर असणारं सुंदर असे शंकराची पिंड, नंदीबैल असे भरपूर मंदिर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पेशव्यांच्या संदर्भात सुद्धा खूप मोठा या ठिकाणी इतिहास आहे, कारण पुण्यापासून वाई हे जवळ लागत असल्यामुळे या ठिकाणी पेशवे येत या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असत. किंवा हा जो आजूबाजूचा रम्य असा परिसर आहे. आणि हे पहा मित्रांनो, संपूर्ण जे बांधकाम आहे जुनं आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं बांधकाम या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर अशी भरपूर अशी प्रेक्षणीय स्थळं Satara जिल्ह्यातील वाई तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर वाई हा तालुका जो आहे या तालुक्यामध्ये भरपूर अशी खूप मंदिरे, हजारो मंदिर आपल्याला पाहायला मिळतील. ऐतिहासिक वारसा या ठिकाणी लाभलेला आहे. भरपूर अशी प्रेक्षणीय स्थळ या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी एक जे जुनं मंदिर आपण पाहण्यासाठी आलो होतो डोला गणपतीला लागून, याचं सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि जो आजूबाजूचा जो भाग आहे चारी बाजूने दगडी बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण या ठिकाणी पणत्या ठेवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कोनाडीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काही आपल्या सूचना असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आपल्या भेटीसाठी आम्ही नक्कीच आणू. आणि आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की नवीन नवीन पर्यटन स्थळ असतील किंवा जी नवीन जे ऐतिहासिक माहिती असेल, मंदिर असतील, हे आपण पोहोचवण्याचं काम करत आहोत. तर मंदिराच्या पाठीमागील बाजूस हे पहा मित्रांनो, वरच्या बाजूला एक सुंदर छोटंसं तळंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. पाणी जाण्यासाठी आजूबाजू असणारी सुंदर अशी व्यवस्था. आणि ज्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत तर तेथील भागाचं आपण थोडंसं शूटिंग घेत आहोत. तर या ठिकाणी थोडंसं सूचनांचं पालन करावं लागतं आपल्याला की शूटिंग घेता येत नाही, परंतु अंतर्गत भागातली जी रचना आहे ही पाहून आपल्याला राहवलं म्हणजे इतकं जबरदस्त आहे की आपण शूटिंग केल्याशिवाय आपल्याला राहत नाही.